sangli जिल्ह्यात राजकारणाची एक मोठी उलथापालथ घडली आहे. गेल्या काही वर्षांपासून वेगवेगळ्या दिशांनी वाटचाल करत असलेले पाच मातब्बर नेते आता एकाच व्यासपीठावर एकत्र आलेत आणि त्या व्यासपीठाचं नाव आहे अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. या पाचही दिग्गजांच्या प्रवेशामुळे सांगलीच्या राजकारणात एक मोठा भूकंप झाला आहे. jatचे माजी आमदार विलासराव जगताप, kawthe महाकाळचे माजी आमदार अजितराव घोरपडे, शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक, आटपाडीचे राजेंद्र देशमुख आणि jatच्या माजी जिल्हा परिषद सभापती तमनगौडा रवी पाटील हे सर्व आता अजित पवारांच्या घड्याळाखाली आले आहेत आणि यामुळे जिल्ह्यातील राजकीय गणित आणि समीकरणं एकाच वेळी बदलली गेली. या नेत्यांचं वजन त्यांच्या तालुक्यांमध्ये मोठं आहे. विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली jatमध्ये यांचा एक भक्कम समर्थक वर्ग आहे. ग्रामपंचायत, नगर परिषद ते जिल्हा परिषद. त्याचवेळी तमनगौडा रवी पाटील यांचं वर्चस्व jatच्या पूर्व भागात ठाम आहे. हे दोघेही भाजपमधून बाहेर पडले आणि पडळकरांच्या विरोधात उभे राहिले. भाजपने gopichand padalkarांना उमेदवारी दिली तेव्हा या दोघांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली. आज याच विरोधकांना अजित पवारांनी आपल्या गटात घेतले आणि याचं मर्म राजकारणातील जाणकार जाणतात. अजितराव घोरपडे यांनी आधीच आपल्या भूमिकांमधून अजित पवार गटाशी जवळीक दर्शवली होती. विधानसभा निवडणुकीत त्यांनी संजय काका पाटलांना उघड पाठिंबा दिला. राजेंद्र अण्णा देशमुख यांनी अपक्ष म्हणून बंडखोरी केली होती. शिराळ्याचे शिवाजीराव नाईक हे मात्र शेवटपर्यंत sharad पवारांच्या गटात राहिले. पण आता या सर्वांनी एकत्रितपणे अजित पवारांचा हात धरल्यामुळे एक स्पष्ट संदेश गेला आहे आणि तो म्हणजे ताकद अजित पवारांच्या बाजूला झुकते. या पक्षप्रवेशाच्या घटनेमुळे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत. एक म्हणजे jayant patil यांच्या वर्चस्वाला थेट आव्हान उभं राहिले आणि दुसरं म्हणजे gopichand padalkar यांना चारी बाजूंनी घेरण्याचा राजकीय डाव सुरू झालाय. ajit pawar आता केवळ सांगलीत पाय रोवत नाहीत, तर विरोधकांची सगळी समीकरणं विस्कटून टाकतायत. जयंत पाटलांचे विरोधक असणाऱ्या निशिकांत पाटलांना पूर्वीच उमेदवारी देऊन जयंत पाटलांच्या ताकदीला सुरुंग लावण्याचा प्रयत्न झाला होता. आता मात्र तेच अजित पवार आणखी एक पाऊल पुढे टाकत आहेत. थेट jayant patil यांच्या गटात घुसून त्यांचे जुने विश्वासूच अजित पवारांच्या गटात खेचून घेऊन RR Patil आणि jayant patil यांच्या जोरावर उभे राहिलेली सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेस आता त्यांच्या विरोधातीलच हातांनी खिळखिळी केली जात आहे. या साऱ्या घडामोडी सांगतायत की राजकारणात निष्ठा ही स्थायिक नसते. सत्तेचा ओढा आणि स्थानिक पातळीवरची गटबाजी कधी कोणाला एकत्र आणेल आणि कोणाच्या गटाला दुर्बळ करेल हे सांगता येत नाही. पण एक मात्र नक्की, सांगलीच्या मातीत अजित पवारांनी आता आपली पाळंमुळं घट्ट रोवायला सुरुवात केली आहे आणि ही सुरुवात आहे एका नव्या राजकीय संघर्षाची. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.